प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी, किती वर्षे म्हणजे असं किती वर्षात सांगताच येत नाही, इतकं जुनं हेच असणारा अखंड हरिनाम सप्ताह आहे. आपल्याला साल काही सांगता येत नाही या सप्ताहात. अनादी कालापासून किंबहुना खूप कुणाला सांगताच येत नाही किती दिवसापासून अखंड सप्ताह. हा आपण सप्ताहाचं स्वरूप कीर्तन रोज ठेवले हा भाग वेगळा, पण अगोदर तर नुसता विना असायचा तरी दोन कीर्तन पंढरपूरच्या महाराजाची व्हायची. अशा पद्धतीतून सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह श्री संत हरिहरी बाबा यांच्या पदस्पर्शानं पुनीत पवित्र झालेल्या कोर्टीच्या या पण भूमीमध्ये किंबहुना या धर्मक्षेत्रामध्ये हा असणारा अखंड सप्ताह सुरू होत असताना आजचा पहिला दिवस आहे. आणि पहिल्या दिवशी म्हटलं की पहिल्या दिवशी काय करावं लागतं, तर पहिल्या दिवशी सगळं काही झाडून झुडून नीटनेटकं करावं लागतं, निर्मळ करावं लागतं नाही, कारण मग उद्यापासून इतकी घाण काही इथं नसणार. तसं तर किती योगायोग या वर्षीचा, इथं इतकं आजच या ठिकाणी पहिला शनिवार आला. बहुतेक असं शनिवार आणि हनुमंत जयंती आता खूप कालांतरानं आली आणि या सप्ताहामध्ये आणखी एक दुसरा शनिवार पुढचा पण येतो. हे पण योगायोग आहे. असो, या असणाऱ्या पवित्र भूमीमध्ये परमार्थाची पानपोई ज्या हरिहरी बाबांनी घातली, तर मी काय म्हणतोय लक्ष द्या. तहानेल्या माणसाला गरज कशाची असते? पाण्याची असते. भुकेलेल्या माणसाला गरज अन्नाची असते. परंतु संसार सुखानं संतप्त झालेल्या जीवाला गरज आहे शांतीची गरज आहे, सुखाची गरज आहे. आणि ते शांती सुख देण्याकरता बाबांना या भूमीमध्ये परमार्थ केला आणि त्या बाबांचे आपण सर्वजण अनुयायी आहोत. आणि म्हणून आपल्या गावामध्ये हे जे पंचायतन आहे व्यक्तीचं, हे देवाचं पंचायतन आहे आणि या पंचायतनाची सेवा उपासना करणारे आपण या गावातले, या भूमीतले किंवा या पंचक्रोशीतले आपण सर्वजण आहोत. असं असताना आज या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात होत आहे. मी असं का म्हणलं की पहिला दिवस म्हटलं की प्रत्येक बहुतेक महाराज लोक टाळतात. बरं, पहिला दिवस म्हणलं की म्हणते तिथं काय असंच असेल का, तसं असेल का, तसं असेल. पण आमच्या गावात आजच्या या दिवसाला कुणीच म्हणणार नाही पहिला दिवस. काय असं वाटतं, पहिल्या दिवसासारखं वाटतं का? मी मागं बघितलं म्हणतात नाही तर कसं आहे पहिला दिवसासारखं, काय सुंदर वातावरण आहे, काय आनंद येतो. आधी तर पाहतो लोक गर्दी असते, लोक गर्दी असते खूप, कीर्तनाला लोक जमतात. तर आम्ही शिवाच्या बाहेर येतो म्हणून तिकडचं पाहिलेलं असतं आणि गावात आलं की आम्हाला वाटतं कसं तरी वाटतं. तरी असं पण ही आपली जन्मभूमी आहे, ही आपली कर्मभूमी आहे, या भूमीचा आपल्या ऋण आहे आणि त्या ऋणातून उतराई होण्याकरता काहीतरी त्या हनुमंतरायाची सेवा म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहे. आपण सर्वजण मिळून हनुमंतरायाची जशी सेवा करता येईल तसा सेवा करण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी आज सेवेच्या निमित्तानं उच्चारलेला अभंग जो आहे जगद्गुरु तुकोबाराया यांचा एका अधिकार संपन्न महात्म्याचं वर्णन करणारा अभंग आहे. महात्मा कोण आहे? या अभंगातलं वर्णन कुणाचं आहे? तर हनुमंताचं आहे. हनुमंत केवढा आहे असं म्हणेल तो, केवढा आहे हनुमंत, ज्यानं आपल्या हृदयामध्ये राम सीता या सर्वांना आपल्या हृदयामध्ये दाखवलं होतं ना. म्हणजे ज्याच्या हृदयामध्ये राम आहे असा एवढा मोठा भक्त.